नमस्कार. वाघ्या मुरळी परिषद महाराष्ट्र राज्य मराठवाडा प्रदेश अध्यक्ष मी मीराबाई चंद्रकांत कावळे व आमचे हे लोक कलावंत. झाले पाच सहा महिने तेव्हापासून आम्ही कलावंत घरी बसून आहोत. आमच्या हाताला काम नाही. उपासमारीची वेळ आमच्यावरती आली. आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही कलावंत जर कधी कार्यक्रमच आमचे बंद आहे तर आम आम्हाला खर्चायची फार परेशानी. आम्हाला कोण बरं पैसे देईल, कोण खर्चायला पैसे देईल? आमचं घर कसं चालेल? आमचे मुलं लहान लहान आहेत, यांचं शिक्षण कसं व्हायचं? आमच्याकडे मोठा स्मार्टफोन नाही. आता तर सगळं शिक्षण ऑनलाईन निघालं. म्हणून याकरता मी सरकारला विनंती करते, सरकार मायबाप मुख्यमंत्री साहेब, लवकरात लवकर आमची या कलावंताची दखल घ्या, आमचा न्याय करा आणि आमच्या मागण्या पूर्ण करा. आमचे कार्यक्रम चालू करा. कार्यक्रम चालू केले तर आमचं पोट त्याच्यावरती आहे साहेब. हात जोडून मी विनंती करते की लवकरात लवकर आमचे कार्यक्रम चालू झाले पाहिजे. तुमच्या सगळ्या नियम व अटी पाळून आम्ही कार्यक्रम करू. सर्व वाघ्या मुरळी परिषद मराठवाडा महाराष्ट्र राज्य सगळ्यांच्या वतीनं मी सरकारला विनंती करते, सरकार मायबाप लवकरात लवकर या कलावंताची दखल घ्या.
आम्ही उपाशी पोटी राहून माझं कुटुंब, माझी जबाबदारी घराघरापर्यंत आम्ही पोहोचवत आहे, तरी शासनाने आमची पोटाची दखल घेतली पाहिजे.
हिंदी में नहीं. नमस्कार. महाराष्ट्र राज्य मराठवाडा प्रदेश मराठवाड़ा प्रदेश अध्यक्ष सौ मीराबाई चंद्रकांत कावळे. हम यहाँ पे आए हैं. ये कलावंत हमारे हो गए पाँच छः महीने, पाँच छः महीने से हम घर में बैठे हुए. हमको खाने को कुछ नहीं, हमको किराए देने को पैसे नहीं, हॉस्पिटल में जाने को पैसे नहीं. मैं विनंती करते, सरकार माए बाप हमारे प्रोग्राम चालू करो, लवकर जल्दी से जल्दी हमारी दखल ले लो साहब, मैं विनंती करती.
सांगितलं बरं.